आता आम्ही तो प्लेटमध्ये काढून घेऊया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant blogs thirteen ninety four. आणि आज आहे रविवार म्हणजेच एकवीस जुलै आणि आज आहे गुरूपौर्णिमा पण आणि आमच्या लग्नाचा वाढदिवस पण आज आहे. आणि याचं औचित्य साधून मी आज तुम्हाला एक पारंपरिक असा गोड पदार्थ बनवून दाखवणार आहे. गव्हाच्या पिठापासून गूळ घालून मस्त असा नैवेद्याचा शिरा बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शिरा बनवण्यासाठी गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, समप्रमाणात घेतलेला आहे आणि एक वाटी साजूक तूप घेतलेला आहे. काजू पिस्ताचे काप घेतलेले आहेत, ते ऑप्शनल आहेत, पाहिजे तर घालायचे, नाही घातले तरी चालतील. वेलची पावडर एक चमचा घेतलेला आहे आणि एक वाटी गव्हाच्या पिठासाठी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. चुलीवर आम्ही एक मातीची मडकी ठेवूया, त्याच्यात दोन वाटी पाणी घालूया आणि एक वाटी गूळ घालूया आणि एक अशी उकळी काढूया पाण्याला. पाक वगैरे बनवायचा नाही, फक्त उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी पण आलेली आहे आणि गूळ पण आमचं वितळलेलं आहे. आता आम्ही ते उतरून घेऊया. चुलीवर एक कढई ठेवूया. कढई आमची तापलेली आहे, त्याच्यात आम्ही एक वाटी पीठ घालूया आणि दहा मिनिटं असं ड्राय रोस्ट करून घेऊया. चुलीची फ्लेम स्लो ठेवायची, एकदम हाय ठेवायची नाही, नाहीतर तळाला चिकटणार पीठ आणि करपणार. सतत असं ढवळत राहायचं. दहा मिनिट सतत ढवळलेलं आहे आम्ही पीठ आणि आता कलर पण बघा लाईट असा चेंज झालेला आहे. आणि आता त्याच्यात आम्ही साजूक तूप घालूया, पाऊण वाटी घालूया, पाव वाटी ठेवूया आणि त्याच्यात हे ड्रायफ्रूट पण घालूया. पुन्हा सतत पाच मिनिटं असं ढवळत राहूया.
पीठ पण आमचं हे बघा रवाळ झालेलं आहे, टेक्स्चर पण कसा छान आलेला आहे. टोटल पंधरा मिनिटं आम्ही हे पीठ असं भाजून घेतलेलं आहे आणि आता व्यवस्थित झालेलं आहे, टेक्स्चर पण छान आलेलं आहे. आता आम्ही त्याच्यात थोडं थोडं करून पाणी ॲड करूया. थोडं थोडं घालायचं आणि ढवळायचं, पुन्हा थोडं घालायचं, पुन्हा थोडं घालायचं. पीठ आमचं व्यवस्थित असं फुलून आलेलं आहे. पुन्हा थोडं पाणी घालायचं. त्याच्यात आम्ही वेलची पावडर घालूया. मऊसूद आमचा शिरा तयार झालेला आहे आणि आता ठेवलेलं राहिलेलं साजूक तूप आहे ना ते आता कडेकडेनं असं सोडूया. पुन्हा असा व्यवस्थित परतून घेऊया. पुन्हा एकदा राहिलेलं असं साजूक तूप घालूया. टोटल आम्ही एक वाटी असं साजूक तूप घातलेलं आहे, एक वाटी पिठाला. शिरा आमचा व्यवस्थित तयार झालेला आहे, तो आता आम्ही उतरून घेऊया. आता आम्ही तो प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदमच छान आणि लुसलुशीत असा शिरा झालेला आहे. गव्हाच्या पिठापासून मस्त असा आम्ही प्रसादाचा शिरा बनवलेला आहे, म्हणजे नैवेद्याचा शिरा बनवलेला आहे. हा बघा, आणि एकदमच असा छान झालेला आहे. आणि हा अजून गुरुद्वारामध्ये गेलात तर तुम्हाला नैवेद्य म्हणून प्रसाद म्हणून भेटतो, देतात ते. आणि त्याला ते कडा प्रसाद असे म्हणतात आणि हिंदीमध्ये त्याला आटे का हलवा म्हणतात आणि आमच्या मराठी भाषेत त्याला कणकेचा शिरा म्हणतात, गव्हाच्या पिठापासून गुळ गुळ घालून बनवलेला शिरा म्हणतात. आणि आज मी हा बनवलेला आहे आणि आता मी तुम्हाला तो खाऊन दाखवणार. एकदमच असा छान झालेला आहे, लुसलुशीत झालेला आहे. या खायला. एकदमच छान झालेला आहे हा शिरा. तुम्ही मुद्दाम घरी बनवा आणि कसा झाला तो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही रेसिपी नवीन घेऊन येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.